Hello guys, welcome to the new blog. तर आज मी तुमच्यासोबत Meeshoचे मी जे काही प्रॉडक्ट मागवलेत त्याचा रिव्ह्यू देणार आहे आणि दाखवणार आहेत कसे आहेत प्रॉडक्ट. तर खरंच मी आजपर्यंत जे काही मागवलं आहे ना ते खूप म्हणजे खूप छान आलेलं आहे प्रोडक्ट. चला तर आता वेळ वायाला न घालवता व्हिडिओला करते सुरुवात.
तर हे आहे ज्यूस बनवण्यासाठी, जसं की डाळिंब म्हणा किंवा वॉटरमेलन, टरबूज. तर हे अशा फळांचं ज्यूस बनवण्यासाठी खूप म्हणजे खूप उपयोगी आहे. आणि हे मी प्रोडक्ट म्हणजे एकदा वापरलेलं आहे. येऊन प्रोडक्ट आता 15 दिवस झाले, पण मला व्हिडिओ काही शूट करायचं झालं नाही, त्याच्यामुळं मग मी काही व्हिडिओ बनवला नाही. आणि म्हणजे ज्यूस बनवलं होतं मुलांसाठी आणि मुलांनी मस्त एन्जॉय देखील केला. डाळिंबाचं ज्यूस बनवलं होतं मी. तर पहा, हे प्रोडक्ट मला मिळालेलं आहे 99 रुपयाला. तर म्हणजे खूप म्हणजे खूप भारी प्रोडक्ट असतात Meeshoवर, म्हणजे कमी किमतीमध्ये रिजनेबल रेट असतात आणि प्रोडक्ट पण छान असतात. आणि सगळ्यात मेन गोष्ट तर आपण ना त्या व्हिडिओखाली रिव्ह्यू बघायचे आणि मगच ऑर्डर प्लेस करायची. तिथे जे काही असते ते सगळं रिअल असतं, म्हणजे लोकांनी कमेंट वगैरे केलेले असतात ना प्रोडक्टबद्दल, थोडीशी माहिती देतात. तर हे अशा प्रकारे आहे एक जग आणि वगैरे मस्त आहे, पण प्रोडक्ट खूप भारी आहे. तर आता इथं दुसरं प्रोडक्ट मी दाखवते. माझे ना एकाच दिवशी 4 प्रोडक्ट आलते, पण मला एक प्रोडक्ट मी 2 प्रोडक्ट परत पाठवले, कारण की मला हे मिळालं. मग मला हे घ्यायचं होतं, ड्रायफ्रूट कटर घ्यायचं होतं. तर इथं पहा, म्हणजे 180 रुपयाला ड्रायफ्रूट कटर आणि चॉपर आलेला आहे आणि खूप म्हणजे खूप भारी आहे. याआधी पण मी चॉपर वापरला आहे, पण माझ्या एका चुकीमुळे तो खराब झाला लवकर. तर हे असं फिरवायचं आणि मस्त इथनं ड्रायफ्रूट कट होतात. आणि मी लवकरच म्हणजे सगळ्यांचे व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता हे पाहू शकता, चॉपर आहे हा. चॉपर पण खूप म्हणजे खूप भारी आहे. पहिल्याचं ब्लॅक कलर होतं आणि आता हा असा कलर आला आणि खूप मस्त आहे पहा. आणि त्याच्या आत ना क्रीम वगैरे फेटायची असेल तर ते पण दिलेलं आहे, पहिल्याच्या ह्याच्यात नव्हतं असं. आणि 180 म्हणजे काहीच नाही, कारण की खूप म्हणजे खूप म्हणजे कमी प्राईजमध्ये आपल्याला हे दोन्ही प्रोडक्ट रिसीव्ह झालेले आहेत. तर तुम्ही करता की नाही Meeshoवर शॉपिंग करत नसाल तरी एकदा नक्की ट्राय करा, कारण की खूप म्हणजे खूप कमी प्राईजमध्ये असतात वस्तू आणि खूप छान टिकाऊ असतात. तर अजून एक ऑर्डर केलं होतं मी, ते म्हणजे आमच्या फ्रीजसाठी कवर ऑर्डर केलं होतं. तर ते पण आलेलं होतं आणि याच्यात खूप कलर होते, निळा आणि गुलाबी वगैरे, पण मला ना हाच कलर घेतला, कारण की मळ खपून जातो ना याच्यामध्ये, त्याच्यामुळं मग हाच घेतला.
तर असे 3-3 कप्पे आहेत दोन्ही साईडला आणि कापडची क्वालिटी म्हणलात तर खूप भारी आहे आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, हे फक्त मला 130 रुपयाला मिळालेलं आहे हे प्रोडक्ट आणि खरंच खूप म्हणजे खूप मस्त आहे. 3 मॅट आहेत त्याच्यासोबत, काचेवर आपल्याला झाकण्या म्हणजे काचेवर झाकण्यासाठी घाण होऊ नये म्हणून काच ते फ्रीजच्या आतमध्ये. तर आणि हे जे आहे ना हे हँडलला लावायचे, फ्रीज उघडताना जे हँडल असतं त्याला. तर आपले खरकटे वगैरे हात असले की. आणि हे प्रोडक्ट मला 139 रुपयाला 2 मिळवले, बाय वन गेट वन होतं. आणि हे पाहू शकता, हे मेकअपचं सामान ठेवण्यासाठी आणि नाही म्हटलं तर गोळ्या औषधं ठेवण्यासाठी खूप भारी आहे. तर चला, कसे वाटले तुम्हाला प्रोडक्ट आणि सगळ्यांची मी प्राईस देखील सांगितलेली आहे. चला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.